एक नंबर गवार भाव 100 रुपये, 100 रुपये. कारला भाव 40 रुपये, 40 रुपये किलो कारला. भेंडी भाव 50 रुपये. टोमॅटो भाव 10 रुपये. जाड काकडी भाव 7 रुपये. सुपर राजमा भाव 50 रुपये. टोमॅटो भाव 12 रुपये, 12 रुपये किलो टोमॅटो. एक नंबर गवार भाव 100 रुपये, 100 रुपये किलो गवार. बटाटा भाव 15 रुपये. टोमॅटो भाव 16 रुपये, 16 रुपये किलो टोमॅटो. वांगा भाव 40 रुपये, 40 रुपये किलो वांगा. भेंडी भाव 45 रुपये, 45 रुपये किलो भेंडी. काकडी भाव 9 रुपये, 9 रुपये किलो काकडी. भेंडी भाव 45 रुपये. राजमा भाव 50 रुपये. सुपर काकडी भाव 18 रुपये. गवार भाव 110 रुपये किलो. भेंडी भाव 50 रुपये, 50 रुपये किलो भेंडी. दोडका भाव 45 रुपये. सफेद काकडी भाव 18 रुपये. फरशी भाव 40 रुपये, तुकडा फरशी 40 रुपये भाव. नमस्कार, काय परिस्थिती आहे पालेभाज्यांची आज?
नमस्ते.
कोथिंबीर काय झाल्या?
कोथिंबिरी 2 ते 5 रुपये.
2 ते 5 रुपये.
चांगले 7-8 रुपये गेले. चांगल्या चॉपर बिगर टाका माल 7 रुपये गेलेला आहे, 8 रुपये पण नाही, 7 रुपये भाव गेलेला आहे.
चांगल्या 7 ते 8 रुपये. 7 रुपयापर्यंत. मेथी
मेथी 20 ते 25 रुपये.
20 ते 25 रुपये मेथ्या. पालक
पालक 10 ते 15 रुपये.
10 ते 15 रुपये पालक. शेपू
शेपू 7 ते 10.
7 ते 10 रुपये. कांदापात काय भाव गेला?
10 ते 14 रुपये.
10 ते 14 रुपये कांदापात.
पुदिना 10 रुपये गड्डी, कढीपत्ता 10 रुपये गड्डी.
काय परिस्थिती कशी आहे मार्केटची आवकची?
परिस्थिती पुन्हा एकदा देण्याची तीच परिस्थिती आलेली आहे जी पहिली ओढवली होती 6 महिन्यापूर्वी. त्यांना आहे तीच रेंज राहणार. उगाच काल जे बाजार भाव 1700 1800 बघायला भेटले ते पावसामुळे बघायला भेटले, अन्यथा बाजार हेच राहतील, कारण माल सगळीकडेच आहे. आता आपल्याला वाटतंय टाक्याचा माल येणार नाही, पण टाक्याचे पण माल आणि क्वालिटी माल पण भरपूर आहे मार्केटमध्ये, काय अडचण नाही, त्याच्यामुळे रेंज आहेच राहील.
गोल कर.